सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार SACHIN KALYANSHETTI, माजी आमदार दिलीप माने तसंच सुरेश हसापुरे आदी नेते मंडळी एकत्र आली आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आमदार SACHIN KALYANSHETTI यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, शहाजी पवार, राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, अविनाश महागावकर, श्रीशैल नरोळे, हरीश पाटील हे सर्व नेते एकत्रित आले आहेत. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोमवारी शासकीय विश्रामगृहात या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेऊन आवाहन केलं. आमदार SACHIN KALYANSHETTI यांनी ही निवडणूक आम्ही सर्वजण एकत्र येऊन लढवणार असल्याचं घोषित केलं. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अंतिम निर्णय घेतील. 16 एप्रिल रोजी पॅनलची घोषणा होईल असंही ते म्हणाले. आमदार सुभाष देशमुख यांच्याशी चर्चा झाली आहे. मतदारसंघाची राजकीय परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळं एकत्र येण्याशिवाय पर्याय दिसत नाही. बापू सोबत यावेत ही इच्छा आहे, त्यांनी यावं असं आवाहन आमदार SACHIN KALYANSHETTI यांनी केलं.
कुठल्याही राजकीय गट तटचा विचार न करता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि आम्ही या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवतो आणि निकालानंतर सुद्धा जे काही पुढचे निर्णय असतील ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या जे सूचना असतील त्याप्रमाणे आम्ही लढवण्याचं ठरलेलं आहे आणि ह्यासाठी सगळ्या पक्षातील नेत्यांची सुद्धा एक वाक्यता आमच्यात आहे. मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळ्यांच्या पॉलिटिकल मतदार जे मतदारसंघ आहे त्याची पॉलिटिकल डेमोग्राफी ही वेगवेगळी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांच्या मतदारसंघातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे, माझ्या मतदारसंघातली वेगळी आहे, सगळ्या आमच्या नेत्या मंडळीच्या वेगळी आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी, शेवटी निवडणूक जिंकण्यासाठी काही मतांची आवश्यकता आहे. ह्या सहकार क्षेत्रात कुठल्या एका पक्षाचं नेतृत्व मान असलेली अशी परिस्थिती आत्ताच्या घडीला तर आपल्या सोलापूर जिल्ह्यात नाही आहे. त्यामुळं निवडणूक जिंकण्यासाठी आणि कुठल्याही गट तर विचार न करता आम्ही एकत्र आलो, पण एकत्र येताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकारी म्हणून आम्ही एकत्र आलो. आम्ही प्रयत्न करू, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत, सगळेच अर्ज निघतील का नाही माहिती नाही, कारण एकही अर्ज राहिला तरी निवडणूक लागणार आहे. आमचा प्रयत्न तर राहणार आहे आणि शेवटी निवडणूक लागले तरी एकत्रित आम्ही सगळे निवडणूक लढवायची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने आम्ही आज ही पॅनलची घोषणा करतो.
आमदार SACHIN KALYANSHETTI यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आम्हाला गरज आहे. शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेत असल्याचं माजी आमदार दिलीप माने यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघ असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही, पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय. काय एखाद्याचा मुख्यमंत्र्याचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मला कळतं की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करायचे? बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्वाची आहे, सोलापूरचा विकास महत्वाचा आहे, हाच हेतू आमच्या समोर, बाकी काही नाही.
बाजार समिती, DCC bank या निवडणुका पक्षीय राजकारण सोडून लढवल्या जातात म्हणून आम्ही एकत्र आल्याचं सुरेश हसापुरे यांनी यावेळी सांगितलं.
आता जे आमच्याकडे होते तसंच मार्केट कमिटी विकास करण्यासाठी आता आम्ही सचिन दादाच्या मागे गेलो. दादा आणि कोटे साहेब जे सांगते ते निर्णय आम्हाला मान्य आहे. बँक राहू दे, मार्केट कमिटी राहू दे, जिल्हा दूध संघ हे पक्षी राजकारण नाहीच ना. नेतृत्व तर सत्ता आहे, नेतृत्व दोन्ही कार्यक्षम आहेत, म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली जायचं ठरलं. पक्षाचं इथं कुठे आहे?